मुंबई APMC घाऊक बाजारात भाज्यांच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. मुंबई APMC wholesale भाजीपाला मार्केटमध्ये आज 715 गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये कोथिंबीर 10 रुपये, मेथी 10 रुपये, मिरची 50 ते 60 रुपये आणि टोमॅटो 15 ते 20 रुपये प्रति किलोने चालला आहे. वांगी 20 ते 25 रुपये किलो, काकडी 15 ते 20 रुपये, भेंडी 30 ते 40 रुपये, गाजर 10 ते 15 रुपये प्रति किलो चालला आहे. गवार 40 ते 60 रुपये, कोबी 15 ते 20 रुपये आणि फ्लॉवर 10 ते 15 रुपये, फरसबी 25 ते 35 रुपये प्रति किलोने चालली आहे. वाटाणा 40 ते 60 रुपये, भुईमुग शेंगा 40 ते 50 रुपये प्रति किलो, आले 70 ते 80 रुपये, लिंबू 22 ते 42 रुपये डझन, परवर 30 ते 45, पडवळ 30 ते 45 रुपये प्रति किलोने दर चालू आहेत.